जगातला सर्वात श्रीमंत माणूस. श्रोते हो, एका अनामिकाची ही पोस्ट आपल्यापर्यंत पोचवावीशी वाटली म्हणून मी ध्वनिमुद्रित करतोय. मी दत्ता सरदेशमुख. ऐकूया तर, जगातला सर्वात श्रीमंत माणूस. जगातला सर्वात श्रीमंत मनुष्य, हा तुम्हाला सगळ्यांना नाव माहितीच आहे, बिल गेट्स. यांना कोणीतरी विचारलं की या जगात तुमच्यापेक्षा कोणी श्रीमंत आहे का? बिल गेट्स म्हणाले, हो, एक व्यक्ती माझ्यापेक्षा श्रीमंत आहे. समोरच्या व्यक्तीने विचारलं, कोण? बिल गेट्स म्हणाले, एकेकाळी मी प्रसिद्ध किंवा श्रीमंत नसताना मी एकदा न्यूयॉर्क एअरपोर्टवर असताना सकाळी मला एक न्यूजपेपर घ्यावासा वाटला, म्हणून मी खिशात हात घातला तर खिशात एकही डॉलर नसल्याचं मला जाणवलं आणि म्हणून मी तो न्यूजपेपर खरेदी करण्याचा विचार सोडून दिला आणि माझ्याकडे पैसे नसल्याचं सांगितलं. समोरच्या त्या पेपर विकणाऱ्या मुलानं माझ्याकडे बघून तो न्यूजपेपर फुकट देण्याचं ठरवलं. 3 महिन्यानंतर योगायोगानं मी त्याच एअरपोर्टवरती उतरलो असता मला पुन्हा न्यूजपेपर घेण्याचा मोह झाला, परंतु त्याही वेळी माझ्याकडे पैसे नसल्यामुळं मी माझा मोह आवरला. पण यावेळीही त्याच मुलानं परत मला न्यूजपेपर ऑफर केला, पण मी नम्रपणे नकार दिला आणि सांगितलं की मी नाही घेऊ शकत. याच्यावरती त्या मुलानं सांगितलं की तुम्ही हा न्यूजपेपर घ्या, कारण हा मी तुम्हाला माझ्या फायद्याच्या पैशातून देतोय. असं म्हटल्यामुळं मी तो न्यूजपेपर त्या मुलाकडनं घेतला. 19 वर्षानंतर मी जेव्हा जगातला श्रीमंत माणूस झालो त्यानंतर मला त्या पेपर विकणाऱ्या मुलाची आठवण झाली. मी त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. तब्बल 1.5 महिन्याच्या तपासाअंती मला तो मुलगा सापडला. मी त्याला विचारलं, तू मला ओळखतोस का? तो म्हणाला, हो, तुम्ही बिल गेट्स आहात. मी म्हटलं, तुला आठवतंय का की कधी काळी तू मला न्यूजपेपर फ्री दिले होतेस, एकही पैसा न घेता? तो म्हणाला, हो, एकदा नाही, दोनदा. मी म्हणालो, मला त्याची किंमत अदा करायची आहे. तुला तुझ्या आयुष्यात जी गोष्ट हवी असेल ती मला सांग, मी तुला हवी ती गोष्ट देऊ शकतो. या माझ्या बोलण्यावरती तो मुलगा नम्रपणे म्हणाला, सर, पण तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही ती किंमत देऊ शकणार नाही? मी विचारलं, का?
तो मुलगा म्हणाला, मी जेव्हा तुम्हाला मदत केली तेव्हा मी गरीब होतो आणि तुम्हाला माझ्या होणाऱ्या फायद्यातून मी तुम्हाला मदत करत होतो. तर तुम्ही मला मदत अशा वेळी करता आहात जेव्हा तुम्ही जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती आहात. म्हणून तुम्ही तुमच्या मदतीची तुलना माझ्या मदतीबरोबर करू शकत नाही. बिल गेट्सच्या नजरेत तो मुलगा जगातला सर्वात श्रीमंत माणसाहून श्रीमंत आहे, कारण कोणाची मदत करण्यासाठी त्यानं स्वतः श्रीमंत होण्याची वाट पाहिली नव्हती. श्रोते हो, श्रीमंती पैशांची नसते तर मनाची असते. कारण कुणाची मदत करण्यासाठी श्रीमंत मन असणं देखील आवश्यक आहे. जगातला सर्वात श्रीमंत माणूस. ही छोटीशी बौद्ध कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या अभिप्राय प्रतिक्रिया मला आपण जरूर कळवा. या प्रतिक्रिया अनामिक लेखकाला मी समर्पित करतो. हां, माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8329730186. मी दत्ता सरदेशमुख.